हातकणंगले तालुक्यातील हुपरीच्या नळपाणी योजनेसाठी अमृत योजनेतून सेहेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. पाच महिन्यांपूर्वी कामाची वर्क ऑर्डर देण्यात आली आहे, पण संबंधित ठेकेदारानं अजून काम सुरू केलेलं नाही. परिणामी या योजनेच्या खर्चात लाखो रुपयांची वाढ होणार असून त्याचा भार हुपरी नगर परिषदेवर पडणार आहे. त्यामुळे हे काम तातडीनं सुरू करावं अशी मागणी नागरिक हक्क संरक्षण समितीनं केली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरीसाठी अमृत योजनेतून सेहेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामाची वर्क ऑर्डर देऊन पाच महिने झाले तरी अजून कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली नाही. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनेतून मोठा निधी मंजूर झालाय, पण प्रशासन आणि ठेकेदाराच्या नाकर्तेपणामुळे योजनेचं काम प्रलंबित राहिलंय. त्यामुळे हुपरी परिसराला पिण्याच्या पाण्याची टंचाई भासतीये. या प्रश्नी आता नागरिक हक्क संरक्षण समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. विशिष्ट ठेकेदाराला काम मिळावं यासाठी नियोजन करण्यात आलंय. इतर ठेकेदार निकषात बसणार नाहीत अशा पद्धतीनं निविदेच्या नियम अटी तयार केल्याचा आरोप होतोय. हे काम पूर्ण करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत आहे, पण काम सुरू होण्यापूर्वीचे पाच महिने कागदपत्रांचा खेळ करण्यात वाया घालवलेत. परिणामी या योजनेच्या खर्चात लाखो रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचा अतिरिक्त भार हुपरी नगरपालिकेवर पडणार आहे. या प्रश्नी तीन फेब्रुवारी रोजी हुपरी नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा अभिनव गोंधळी यांनी दिलाय. यावेळी सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, सुनील सांगवडे, बबलू मुधाळे, बाळासाहेब शेटके, उमेश लोंढे, राजेंद्र परीट, दत्तात्रय महाजन, संतोष परीट, सुदर्शन पोद्दार, संजय पाटील उपस्थित होते.